पण आता मात्र मी कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही. पण ब्राह्मण समाजाच्या तालुक्याच्या अध्यक्षांनी माझ्या निषेधाचं पत्र लगेच लिहिलं. आम्ही ब्राह्मण समाज जागा झाला तर भास्करराव तुम्हाला लय जड जाईल. त्यांना असं वाटत असेल की आम्ही हे रत्नागिरीला कळवलं, आम्ही हे महाराष्ट्रामध्ये कळवलं ब्राह्मण समाजाला, आणि Bhaskar Jadhav घाबरेल. अरे Bhaskar Jadhav वाघाची अवलाद आहे. लढाई कितीही मोठी होऊ द्या, माझ्या मयत आईबद्दल तुम्ही घाणेरडे शब्द वापरले का, राजकीय कारकीर्द संपली तरी चालेल, पण हरामखोरांना तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
गुहागर तालुक्यातील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसापासून चांगलंच पेटलंय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते Bhaskar Jadhav आणि ब्राह्मण सहाय्यक संघ यांच्यातील वाद चिघळत चालला आहे. मुंबईतील एका मेळाव्यात भास्कर जाधवांनी ब्राह्मण सहाय्यक संघावर आणि त्यांच्या गुहागर तालुका अध्यक्षावर जळजळीत टीका केली. त्यांनी संघाच्या अध्यक्षाविरोधात आक्रमक विधान केलं असून या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सोमवारी मुंबईत मेळावा पार पडला. या मेळाव्यात Bhaskar Jadhav यांनी ब्राह्मण सहाय्यक संघाचे अध्यक्ष घनश्याम जोशी यांना बेडकाची उपमा दिली. ब्राह्मण म्हणजे पातळ यंत्रे असतात, मला परिणामाची चिंता नाही. घनश्याम जोशींनी पक्ष म्हणून पत्र लिहिलं असतं तर ठीक होतं, पण जोशींनी समाजाच्या नावाने पत्र लिहिलं. अरे पण हा Bhaskar Jadhav वाघ आहे, तुम्ही माझ्या मयत आईवर जात असाल तर हरामखोरांनो तुम्हाला सोडणार नाही, असं म्हणत जाधवांनी जोरदार समाचार घेतला.
ना आपल्याला बोलण्यासारखी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून बोलावं लागणार आहे. आणि हे जर बोललं नाही तर येणारा भविष्यकाळ हा खूप अडचणीचा असेल, येणारा भविष्यकाळ हा खूप अडचणीचा असेल. माझी काय चिंता करायचं फार कारण नाही कोणा. आता कुठं माझी निवडणूक होऊन 7-8 महिने झालेत, 4 वर्ष तरी आहेत ना माझी, काय अडचण नाही ना मला 4 वर्ष, मला काय 4 वर्ष अडचण नाही, पुढचं पुढे बघू काय करायचं. आणि म्हणून आपल्याला बोलावं लागेल, आपल्याला बोललं पाहिजे. काही लोकांनी पक्षप्रवेश केले याबद्दल काही लोकांनी कठोर शब्दामध्ये या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. मी साधारणपणे अशा भावना व्यक्त करायला तयार नसतो, कारण आपल्याबरोबर जे लोक असतात ते आपल्याला सोडून गेले तर त्याबद्दल मी कधीही वाईट शब्द बोलत नाही. त्यांचं वाईट तर चिंततच नाही, त्यांचं वाईट व्हावं याचा विचार सुद्धा माझ्या मनामध्ये येत नाही. माझ्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, अरे जाऊ दे सोडून गेले तर. कधीतरी आपण एकत्र बसलो होतो, उठलो होतो, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सामील झालो होतो, कधी ना कधीतरी एकमेकांना एकमेकाच्या ताटामध्ये घासघासभर जेवलो होतो. त्याला कसा वागायचा तो वागू दे, आपण त्याच्याबद्दल वाईट बोलायचं नाही. पण ह्या माझ्या स्वभावाबद्दल माझ्यावर बरेच जण नाराज झालेले आहेत की तुम्ही काहीच बोलत नाही.
ते मात्र वाटेल तसे वागतात. आणि म्हणून महेश, मी परवाच्या दिवशी जे सांगितलं हे दौडलं तळलं ते मी आज पुन्हा सांगून टाकतो. काल परवापर्यंत मी कोणाबद्दलही काही बोलत नव्हतो, पण आता मात्र मी कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही. आता मात्र मी कोणाला सोडणार नाही. सातत्यानं जर असं घडायला लागलं, माझा फायदा करून घेऊन, माझा उपयोग करून घेऊन जर मला लोक फसवायला लागले आणि मी जर दुर्लक्ष करायला लागलो तर लोकांची समज अशी होईल की हा काहीच करू शकत नाही. अर्थात मी काय करू शकतो की नाही ते विरोधकांना चांगलं माहिती आहे, फक्त स्वकीयांना माहिती नाही. आणि म्हणून त्या विषयामध्ये तुम्ही बोललात, मी त्या विषयावर काय आज भाष्य करू इच्छित नाही. मला याच्याही पुढे दुसरा विषय मांडायचा आहे, खास करून गुहागरवासियांकरता विषय मांडायचा आहे, खास करून गुहागरवाल्यांकरता मला बोलायचं आहे. गुहागरमध्ये एक नवा विषय आता सुरू झाला आहे. मला तिथं एकानं तरी सांगा, अनिल रांगाणे तुम्ही उभे आहात तिथं, मी ब्राह्मण समाजाचा उल्लेख केला माझ्या भाषणामध्ये? कुणी तुम्ही सर्वांनी माझं भाषण ऐकलं ना? युट्यूबवर वगैरे ऐकलं का नाही? का घाबरले वाय? का नुसतं ब्राह्मण नाव घेतलं तर राजे जोशीताई आले त्या बघा ब्राह्मण बसलेत त्या, आणि म्हणून ब्राह्मण म्हटल्यावर घाबरले नाही ना? मी ब्राह्मण समाजाचा नावाचा उल्लेख तरी केला, मी ब्राह्मण म्हणून त्या ठिकाणी कोणाचा शब्द ब्राह्मण हा शब्दप्रयोग तरी केला. मी ब्राह्मण हा उल्लेखही केलेला नाही, मी ब्राह्मण समाजाचा प्रयोग सुद्धा केलेला नाही. करायचं कारण काय? काही संबंधच नाही. ती जी आपली सभा होती ती राजकीय होती, बरोबर आहे का नाही? राजकीय होती. राजकीय व्यासपीठावरून जर एका दुसऱ्या 4-2 कार्यकर्त्यांचं नाव घेतलं मी आणि ते जर विशिष्ट समाजाचे असतील तर लगेच तो विषय समाजावर गेला, समाजावर गेला. आता इथं बसलेले, माझ्या समोर बसलेले जवळजवळ 90% कुणबी समाजाचे लोक आहेत, बरोबर आहेत का नाही रे भावांनो? पक्षाच्या व्यासपीठावरून 4-2 लोकांची मी नावं घेतली, ताबडतोब तिथल्या भाजपाचेच आहेत ते, पण ब्राह्मण समाजाच्या तालुक्याच्या अध्यक्षांनी माझ्या निषेधाचं पत्र लगेच लिहिलं, माझ्या निषेधाचं पत्र लिहिलं. माझ्या लिहिलेल्या निषेधाचं पत्र तुमच्या वाचनात आलं असेल, सगळीकडे टाकलं, त्यांनी टाकलं ना. माझं वाचलं की नाही? जरा सणसणीत होतं काय? गरम मसाल्याची आमटी होती का कोंबडीचा रस्सा होता? काय होतं काय? जबरदस्त होतं ना? काय आहे त्याच्यात खोटं आहे? काय खोटं काय आहे त्याच्यामध्ये? काल मी एक क्लिप बघितली, मला इशारा दिला गेलाय, आम्ही ब्राह्मण समाज जागा झाला तर भास्करराव तुम्हाला लय जड जाईल. म्हणजे तुम्ही कुठल्याही समाजाबद्दल काहीही बोलायचं, बरोबर आहे? बाकीचा समाज हा सगळा गारटलाय, बाकीच्या समाजामधलं रक्त सगळं सगळं थंड पडलंय. तुम्ही तेवढे जागे होणार, तुम्ही तेवढे जागे झाल्यानंतर कोणालाही काही करणार. लेखणीचा दहशतवाद, दहशतवाद ना तो हाच लेखणीचा दहशतवाद आहे, लक्षात ठेवा. पत्रव्यवहार करायचे लोकांच्या विरोधात, निनावी पत्रव्यवहार करायचे, खोटे नाटे पत्रव्यवहार करायचे आणि प्रत्येक गोष्टीला जातीचा रंग द्यायचा, जातीचा रंग द्यायचा. मित्रांनो, हे आज जरी घडलं असेल तरी हे आजचं नाहीये. येणारा काळ हा तुमच्याकरता सर्वांकरता खूप अडचणीचा आहे. सावध राहा. माझं काय, माझं काय, हा काळ आजचा नाहीये. 2009 साली मी पहिल्यांदा उभा राहिलो, बरोबर आहे? तेव्हा पहिल्यांदा उभे राहिलो तेव्हा माझ्या विरोधात कोण उभे राहिले होते? हा, अरे बोला ना जोरात, काय झालं काय तुम्हाला? नातू उभे राहिले होते ना त्यावेळेला, काय म्हणत होते भाजपवाले आणि माझ्या विरोधात ते आमचे बामवाले, छम छम, माहिती आहे की नाही? भाजपवाले भेटायचे आम्हाला, भास्करराव आता नकोच ते बघायला, आम्हाला 49,913 मतही ठरलेली आहेत. बर, आणि पुढं रामदास कदमांना एवढी एवढी पडते आणि मला तुम्हाला नाहीच पडायची फार काय म्हणायचे ना. काय झालं, किती नंबरला गेले ना तू? किती नंबरला गेले? 3 नंबरला गेले. 1 नंबरला कोण आला? मीच आलो की नाही आलो? असे प्रत्येक समाजामधले लोक आहेत. निवडणूक आली की त्यांना फक्त जात दिसते. बऱ्याच समाजामध्ये ही परिस्थिती आहे. तुम्हाला पण कुणबी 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 म्हणून सांगितलं आणि तुमच्यातले सुद्धा बरेचसे लोक त्यांच्या गळाला लागले, हे कबूल करायलाच पाहिजे. लागले, तुमच्याबद्दल त्यांना प्रेम आलेलं नाही. त्यांना अडचण माझी आहे, त्यांना बहुजन समाजाची अडचण आहे. ते बघत होते की या वेळेला राजू बेंडलच्या नावानं भास्कर जाधवला तिथं हटवता येतं काय. भास्कर जाधवला इथनं जर हटवला तर राजू बेंडलला सकाळपासून संध्याकाळपर्यंत हटवता येईल, हे त्यांनी अगोदरच स्वप्न बांधलेलं होतं आणि हे आखाडे त्यांनी बांधलेले होते.
आणि ते कसे तेही सांगतो तुम्हाला. संघर्षाला तोंड त्यांनी फोडलंय. त्यांना असं वाटत असेल की आम्ही हे रत्नागिरीला कळवलं, आम्ही हे महाराष्ट्रामध्ये कळवलं ब्राह्मण समाजाला, आणि Bhaskar Jadhav घाबरेल. अरे Bhaskar Jadhav वाघाची अवलाद आहे, ला घाबरतोय मी तुम्हाला.
भास्कर शेठ आगे बढ़ो,
हे राजू बेंडलवरती कुणबी समाजावर प्रेम नाही, समजून घ्या, सावध व्हा, शाणे व्हा. मी काय असेल नाही तर नसेल, काळ बदललाय. एक काळ फक्त एका समाजाला शिक्षणाचा फक्त अधिकार होता, बाकीच्यांना नव्हता. आता समाज शिकला सवरला पाहिजे. त्यांनी हुंडाबळी याच्यामध्ये अडकता कामा नये, त्यांनी मुलगी की सून याच्यामध्ये भेदभाव करता कामा नये, त्यांनी मुलगी की मुलगा याच्यामध्ये अंतर करता कामा नये. अशा अनेक चांगल्या रीती परंपरा रूढी होत्या. सुतक सोयरामध्ये महिना महिना अडकून पडू नये. मी पण माझ्या आईचं कार्य 5 दिवसावर आणलं, समाजाच्या विरोधात जाऊन आणलं, आज सगळ्या समाजानं ते स्वीकारलं. हे लिहिलेलं होतं. काय बरोबर आहे का नाही पागड्या पायाने, का चुकीचं आहे? तेलगड्यानो, लढाई कितीही मोठी होऊ द्या, माझ्या मयत आईबद्दल तुम्ही घाणेरडे शब्द वापरले का, राजकीय कारकीर्द संपली तरी चालेल, पण हरामखोरनं तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
भास्कर शेठ आगे बढ़ो, शिवसेना.
तुम्हाला सोडणार नाही. माझ्या आईबद्दल हे शब्द राजकारण करता, माझे वडील हयात नाहीत त्यांच्याबद्दल हे शब्द, त्यांच्या जन्मात त्यांच्या पोटी जन्माला येऊन माझा उपयोग काय? एवढ्या तुम्ही शिव्या दिल्या, मी कधी, तुम्ही सर्वांनी सांगा, मी कधी असं म्हटलं की ह्या मला शिव्या म्हणजे मराठा समाजाला शिव्या असं बोललो? ते राजकीय व्यासपीठ होतं. त्या राजकीय व्यासपीठावरून जे झालेले काय जे प्रकार होते त्याला राजकारणातच उत्तर मी देणार नाही, दिलंय. मग माझ्या मी राजकीय व्यासपीठावरून बोललो, तुम्ही लगेच समाजाशी जोडलात जोडलात. अरे तुम्ही काय आहात हे जगाला माहिती आहे. तुम्ही काय शिकवताय मला? तुम्ही काय जातीचा दाखला देताय मला? माझ्यासारख्या माणसानं कुणबी समाजाला न्याय दिला तर दिलाच, वडार समाजासारख्या सुनील पवार सारख्या छोट्या माणसाला असं मी न्याय दिला. सुरेश सावंत बौद्ध समाजाला मी न्याय दिला. आणखीन कोणाकोणाला दिला. मी जात कधी बघत नाही. पूर्वा ओक, प्रवीण ओक, ब्राह्मण असून आपण एका घरात दोन दोनदा उमेदवारी दिली. मुळेबाईला या ब्राह्मणांनी कधी कोणाला ब्राह्मणाला सभापती केला नव्हता. मुळे भाऊंच्या मिसेसला आपण दोनदा सभापती केली, केली ना? जातीचं मला शिकवता. बापू काणेला चिपळूणमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये उपनगराध्यक्ष केला तो जाऊन बघा. आज चिपळूणमध्ये लोक हयात नाहीत. पत्रामधली नावं लिहिलेत काय लोकांची. हे भाजपवाले, जनसंघवाले निवडणूक लढवायचे, निवडणूक हरायचे आणि काँग्रेसवाले मिरवणुका काढल्यानंतर यांच्या घराच्या कौलांचा तिच्या आईला खुळखुळा करायची. तेव्हा तुम्ही कोण नव्हतात? अंगावर केसेस घालणारा भास्कर जाधवच होता, भास्कर जाधवच होता. जा जाऊन रेकॉर्ड बघा. कैलासवासी तात्यासाहेबांच्या निवडणुकीमध्ये जीव घेण्या केसेस घेणारा हा Bhaskar Jadhav इथं उभा आहे अंगावर. कोणाला जातीच्या धमक्या देता, कोणाला जातीची भीती घालता? मला मला. म्हणून तुम्हाला गुहागरकरांना सांगतोय, सावध व्हा. इथं भास्कर जाधवची अडचण नाही आहे. इथं अडचण फक्त मी एकदा बाजूला झालो की तुम्हाला त्यांनी गिळलं म्हणूनच समजा. मी आजच सांगून टाकतो, नाही गिळणार आहेतच काय लोक वेड्या वाकड्यासारखे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं की नेहमीची बैठक वेगळी आहे आणि ही बैठक आजची वेगळी आहे. आजच्या बैठकीला अनन्य साधारण असं आपल्या महत्व आहे. ही निवडणूक कोण जिंकला आणि कोण हरला याला महत्व नाहीये. कोण काम करणार आणि कोण काम करणार नाही याला महत्व नाही. रामभाऊ बेंडलांसारखं एवढं सर्वोच्च नेतृत्व ज्यांनी तुम्हाला हाताशी धरून संपवलं ते मला संपवायला बघतील. यात नवीन काय आहे रवी भाऊ? यात नवीन काय? ते मला संपवायला बघणारच. आणि हा शेवटचा वार आहे की समोरासमोर ते लढून मला हरवू शकत नाही. समोरासमोर ते माझ्याशी दोन हात करू शकत नाही. करू शकतील काय? ते करू शकत नाही. माझ्या शब्दाला ते पुरे पडू शकत नाही. माझ्या कामाच्या जवळपास पण ते नाही आणि माझ्या संपर्काच्या जवळपास ते नाही. मग अशा पद्धतीनं काहीतरी माणसाला बदनाम करायचं.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.